कमळी या मालिकेमध्ये आज तुम्हाला जबरदस्त ट्विट्स बघायला मिळणार आहे. तर आता राजन सिद्धटेकवरून घरी परतलेला आहे. आता सिद्धटेकवरून आल्यानंतर राजन अन्नपूर्णाच्या रूमकडे येतो आणि अन्नपूर्णाच्या रूममधून आईला आवाज देतो. अन्नपूर्णा बाहेर येते आणि विचारते, अरे राजन, तू इतक्या रात्रीचा काय काम होतं? तेव्हा आता राजन म्हणतो, आई बाहेर ये. अन्नपूर्णा म्हणते, घरात ये राजन, आपण बोलूया. तेव्हा आता राजन म्हणतो, बाबा झोपलेले आहे, आपण इथेच बोलूया. आता राजन म्हणतो की आई, मी सिद्धटेकला गेलो होतो, तुला बोललो होतो ना, मला जी जमीन आवडली होती ना, ती जमीन मला घ्यायची होती आणि त्याच्या हिशोबासाठी मी तिथे गेलो होतो, त्याचा व्यवहार करायचा होता म्हणून मी तिकडे गेलो होतो. आणि तिथे मला तिथे चक्कर आली, मी बेशुद्ध पडलो आणि त्या बाईने मला पाणी वगैरे दिलं आणि मग तिथे मला शुद्ध आली. तिथे मी बघतो तो एक फोटो खाली पडलेला आणि तो फोटो मी उचलला आणि तो फोटो होता आबांचा. तर अन्नपूर्णा म्हणते, आबा, आबा म्हणजे गौरीचे वडील? आणि मग अन्नपूर्णा म्हणते, काय? पण राजन म्हणतो, आई, त्या फोटोवरती हार होता, म्हणजे आता ते हयात नाही आहे आणि मग आता ते वारलेले आहे, पण काही दिवसापूर्वीच वारलेले असावे. मी त्या बाईला विचारलं की ते कुठे आहे, इथे त्या आबांची मुलगी आणि त्यांची नात होती, त्या कुठे आहे? तर ती म्हटली की मी भाड्याने राहते, मी त्यांना ओळखत नाही, मला काहीच माहिती नाही आणि आता त्यामुळेच मी तिथे थांबलो नाही, घाईघाईमध्ये इथे आलो आणि तुला सांगावं असं वाटलं. मी आजूबाजूला विचारलं पण तेथे कुणीच असं सांगितलं नाही की ते इथं आहे म्हणून. आता अन्नपूर्णा म्हणते, अरे आबांचा फोटो मिळाला, आता मात्र आपल्याला गौरी आणि आपली नात नक्कीच सापडणार आहे. आता आपल्याला आजूबाजूच्या गावांमध्ये तेथे चौकशी करायला हवी, तू तिथे चौकशी करायला हवी होती. राजन म्हणला, मला जेव्हा आबांचा फोटो दिसला मला राहवलं नाही, म्हणूनच आई मी घाईघाई इकडे आलो आणि तुला सांगितलं. आता मात्र इथे अन्नपूर्णा म्हणते, आई जगदंबेने गुरुजींनी सांगितलं होतं ना की तुमची नात आणि तुमची गौरी तुम्हाला परत मिळेल. बघ आता मात्र आपल्याला हे संकेत दिलेले आहे, देव आपली परीक्षा बघत आहे, असं अन्नपूर्णा राजनला सांगत असते. राजन रडत असतो, म्हणतो की आई त्या कुठे असतील, त्या आपल्याला मिळतील का? तेव्हा अन्नपूर्णा म्हणते की नक्कीच मिळतील, तू आता आराम कर, आपण यावर उद्या चर्चा करू, उद्या बोलू, आता काय आहे. आता राजन जातो आणि अन्नपूर्णा म्हणते, आई आंबे, खरंच तू आम्हाला मार्ग दाखवलास, तू आमची परीक्षा बघत होती, पण माझी नात आणि गौरी आम्हाला लवकर मिळू दे. आता मात्र इकडे हॉस्पिटलमध्ये ऋषी ॲडमिट असतो. ऋषी म्हणतो, खरंच मी साहेबा तू सांगितल्यामुळं बी टीमचा कोच झालो आणि बघ ना आता मी इथे पडलो आहे, त्यांना कोण मार्गदर्शन करणार आणि बी टीम आता कशी प्रॅक्टिस करणार आणि कशी जिंकणार याचा ऋषी खूप विचार करत असतो. साहेबा आता काय करायचं? आता साहेबा म्हणतो, आता आपल्याला काहीतरी मार्ग काढायला हवा. तर ऋषी म्हणतो की मला फोन दे, कमळीला फोन लावून दे. मग आता ऋषी येथे कमळीला फोन लावतो आणि म्हणतो की बघ आता कशी प्रॅक्टिस करायची आहे. आता हॉस्पिटलमधून ऋषी कमळीला मार्गदर्शन करत असतो. आता कमळीला ऋषीला भेटायचं असतं. आता मात्र कसं भेटायचं? त्यानंतर आता ऋषीला भेटण्यासाठी कमळी आलेली असते हॉस्पिटलमध्ये, पण आता अन्नपूर्णा तेथेच बसलेली असते. आता तिथे साहेबा पण तेथे असतो. साहेबाचं लक्ष कमळीकडं जातो आणि तो कमळीला इशाऱ्याने खुणवतो की थांब जरा, यांना जाऊ दे, मग बघूया. आता मात्र ऋषीची वहिनी आणि साहेबा अन्नपूर्णाला म्हणतात, साहेबा म्हणतो की नयनताराला तुम्ही घरी जा, आराम करा, आम्ही दोघेजणं आहे इथे. आता ते दोघे थांबतात आणि इथे नयनताराला घरी काढून देतात. आता नयनतारा घरी जाते आणि मग ते लगेच कमळीला इशारा करतात. कमळीला मध्ये ऋषीला भेटण्यासाठी घेऊन जातात. मग ऋषी तिला कमळीला सर्व मार्गदर्शन तेथे केलेलं असतं. मग आता कमळी ऋषीला भेटून जाते हॉस्टेलवरती. आता कमळी प्रॅक्टिससाठी ग्राउंडवर आलेले असतात, पण इकडे अनिका मात्र तिच्या फ्रेंडला कॉल करते, म्हणते की आपण मात्र कमळीची टीमची प्रॅक्टिस चालू असते हे अनिकाला काही देखवत नाही. अनिका लगेच फ्रेंडला कॉल करते, म्हणते की त्यांना प्रॅक्टिस करू द्यायची नाही तिथे. आता आपलं कुणी ना कुणी तिथे ग्राउंडवरती प्रॅक्टिस करण्यासाठी पाहिजे. आता सगळ्या फ्रेंडला अनिका प्रॅक्टिससाठी बोलावून घेते. आता अनिकाची टीम तेथे प्रॅक्टिस करत असते, तितक्यात कमळीची टीम पण तेथे पोहोचते. तर लगेच अनिका त्यांना बघते, लगेच येते, एव एव म्हणते आणि म्हणते की तुम्ही एक गावच्या तू इथे आली आहे, तुला ग्राउंड हवं आहे का? आता आमची प्रॅक्टिस चालू आहे ना इथे आणि तुला आता ग्राउंड भेटणार नाही, ए गावछाप तू जा इथून. आता मात्र कमळीला अनिका म्हणते की आता तू प्रॅक्टिस करू शकत नाही. आता मात्र कमळी मात्र खूपच हुशार असते. आता कमळी अशी शक्कल चढवणार असते की कमळीची टीम मात्र एक्सपर्ट असते. आता कमळी तिची टीम ऋषीने फोन केल्यामुळे कमळीला पूर्ण प्रोत्साहन मिळालेलं असतं. आता कमळी तिची जबरदस्त टीम तयार केलेली असते आणि कमळीसुद्धा त्या अनिकेच्या नाकावर टिचून प्रॅक्टिस करणार असते ग्राउंडवर आणि निंगी पण तिचा गाव कोल्हापुरी झटका दाखवत चांगली प्रॅक्टिस करणार आहे. आता अनिकाला त्यांनी पुन्हा पुन्हा गार केलेलं आहे. आता अनिकाच्या नाकावर टिचून ह्यासुद्धा तेथे ग्राउंडवरती उतरलेल्या आहे प्रॅक्टिस करण्यासाठी. आता पुढील भागामध्ये अनिकाची टीम जिंकणार आहे की कमळीची टीम जिंकणार आहे हे पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता इकडे राजनसुद्धा गौरी आणि कमळीच्या शोधासाठी सिद्धटेकला निघालेला आहे. आता मात्र इकडे कामिनीने सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तर कामिनी लगेच रागिणीला येऊन सांगते, आता मात्र काही खरं नाही, ती गौरी आणि ती कमळी जिवंत आहे.
कामिनी म्हणते, तुझी सवत ती गौरी आणि तिची मुलगी जिवंत आहे. आता राजन त्यांचा शोध घेण्यासाठी जाणार आहे. आता मात्र या घराची महाराणी गौरी पुन्हा तुझी सवत येणार आहे. आत्ता मात्र काही खरं नाही. आता दोघींच्या पायाखालची जमीन घसरलेली आहे. आता राजन मात्र गौरीचा शोध आणि त्याच्या मुलीचा शोध घेण्यासाठी आता निघालेला आहे. आता मात्र रागिनी खूप चिंताग्रस्त झालेली आहे. आता रागिनीची सवत परत येणार का? गौरी आणि राजनची भेट होणार का? आता राजनला त्याची मुलगी आता पुन्हा भेटेल का? राजन आता गौरी आणि त्याच्या मुलीला सन्मानाने घरी घेऊन येणार का? आता मात्र पुढील भाग खूप इंटरेस्टिंग आणि खूप ट्विट्स आहे, त्यामुळे चॅनलला कनेक्ट राहा. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.